तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
गेली 2 महिने राज्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत शेकडो महिलांनी अर्ज भरून घेतले होते. राज्य शासनाच्या वतीने ही योजना महाराष्ट्र राज्यात सुरू करण्यात आली असून या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात महिलांनी घेतला आहे. तर ज्या महिलांनी अर्ज भरले होते त्या महिला अतिशय आतुरतेने या पैशांची वाट पाहत होत्या. रक्षाबंधनापूर्वी महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये प्रमाणे 2 महिन्यांचे 3000 जमा होतील असे आश्वासन यावेळी राज्य सरकारतर्फे देण्यात आले होते. दरम्यान आता रक्षाबंधनपूर्वी अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले असून याचा जल्लोष ठिकठिकाणी महिला साजरा करताना दिसत आहेत. डोंबिवलीमध्येही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाल्याने महिलांनी आनंद साजरा केला आहे. बहीण माझी लाडकी योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत. या पार्श्वभूमीवर डोंबिवली शिवसेना शाखेसमोर लाभार्थी महिलांनी आनंद साजरा केला आहे. महिलांनी एकमेकांना पेढे वाटून यावेळी जल्लोष केलेला पाहायला मिळाला. तर याप्रसंगी शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, शहर प्रमुख राजेश मोरे आणि शिवसेनेचे इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांनी ही योजना घोषित केली. त्यानंतर महिलांनी फॉर्म भरले आणि राखी पौर्णिमेपूर्वी मी सगळ्यांना हे मानधन देईन अशी जी घोषणा केली होती, त्याप्रमाणे राखी पौर्णिमेच्या पूर्वी 3 दिवस अगोदर महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे मानधन 3000 रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शिंदेसाहेब जे बोलतात ते करतात आणि करून दाखवतात, त्याची प्रचिती निश्चितपणे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वांना आलेली आहे आणि त्यामुळेच डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण या विभागामध्ये महिलांच्या वतीने राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर हा जल्लोष, आनंद व्यक्त केला जात आहे. या ग्रामीण विभागामध्ये 21,768 महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. त्याचप्रमाणे डोंबिवली शहर या येथे 18,900 महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. उर्वरित महिलांना काही दिवसामध्ये निश्चितच त्याचा लाभ मिळणार आहे.
Bureau report, metro news, Dombivli.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.